चेतना सिन्हा यांनी मुंबईमध्येच त्यांचं सगळं शिक्षण पूर्ण केलं, पण जयप्रकाश नारायण यांच्या विचारांची प्रेरणा असल्यामुळे त्यांनी समाजसेवा करण्याचं ठरवलं आणि त्याच दरम्यान त्यांना साताऱ्यातील फुटपाथवर राहणाऱ्या कांताबाई यांच्याबद्दल कळलं. कांताबाई यांना साधं बारदान घेण्यासाठी सुद्धा कर्ज मिळालं नव्हतं. या घटनेबद्दल जसं कळलं तसं चेतना सिन्हा साताऱ्यातील म्हसवड गावात गेल्या. त्यांनी गावातील दुष्काळ पाहिला. दुष्काळामुळे शेती नाही आणि त्यातही गावातील बायका जे काही थोडेफार पैसे कमवत होत्या ते सेव्हिंग्ज करण्याची सोय नाही. मग काय, चेतना सिन्हा यांनी गावातील महिलांनाच एकत्र करून बँक सुरू करायचं ठरवलं आणि सुरू झाली माणदेशी बँकेची पहिली शाखा. आज त्यांच्या 8पेक्षा जास्त शाखा आहेत. या बँकेने 2022 साली 25 वर्ष पूर्ण केले आणि विशेष म्हणजे या बँकेत काम करणाऱ्या सर्व कर्मचारी महिला आहेत. महिलांसाठी महिलांनी सुरू केलेली ही भारतातील पहिली बँक आहे.